दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता वरवाडे येथे शिरपूर वरवाडे नगर परिषद संचलित सगुनाबेन चंपकलाल वैद्य प्री प्रायमरी स्कूलमध्ये आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. दिंडी सोहळा शाळेपासून क्रांतीसूर्य महात्मा फुले पुतळ्याजवळून गावातील संत सावता माळी व विठ्ठल रुक्माई मंदिरापर्यंत काढण्यात आली. दिंडी सोहळ्यात चिमुकल्यांनी धार्मिक वातावरणात वारकरी संप्रदायाची लहान बालकांनी विठ्ठल रखुमाई, तुकाराम, नामदेव, संत जनाबाई, संत मीराबाई, एकनाथ, सावता महाराज, गोरोबा, ज्ञानेश्वर माऊली अशा विविध वेशभूषा करून पालखी घेऊन या सोहळ्यात संत सावता माळी हरिपाठ महिलांनी, भजनी मंडळांनी सहभाग घेऊन अभंग, भावगीतं, गवळणी गायन करत नाचत गाचत कार्यक्रमाची शोभा वाढवून विठ्ठल नामाचा गजर करीत जणू दिंडी पंढरपूरला निघाली असंच वाटत होतं. पायी दिंडी सोहळा अतिशय आनंद उत्सवात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास आध्यात्मिक संघटना शहर अध्यक्ष संतोष माळी व काशीनाथ माळी, मोहन चौधरी, पल्लवी राजपूत व सर्व कर्मचारी वृंदाने परिश्रम घेतले.